नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
तळेगाव दाभाडे व शेलारवाडी येथील D R D O प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना माननीय कोर्टाने दिलेल्या आदेशाप्रमाणे वाढीव मोबदला त्वरित देण्यात यावा. रवींद्र भेगडे यांची केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे मध्यस्थीची मागणी. वडगाव जिल्हा न्यायालयाने तळेगाव दाभाडे व शेलारवाडीमधील भूमिपुत्रांच्या बावीस वर्षांच्या प्रदीर्घ न्यायालयीन लढ्यापश्चात D R D O प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना वाढीव मोबदला त्वरित देण्यात यावा असे आदेश पारित केले. या आदेशानुसार शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने निकालाविरोधात वरिष्ठ न्यायालयात दाद न मागता संरक्षण विभागाने जिल्हा न्यायालयाच्या निकालाचा उचित सन्मान करून शेतकऱ्यांना वाढीव मोबदला देण्यात येण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही करावी व त्यासंबंधी शिफारस करावी अशी मागणी रवींद्र भेगडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने केंद्रीय सहकार राज्यमंत्री आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. आज पुणे येथे सदर निवेदन मंत्री महोदयांना देण्यात आले. याप्रसंगी मावळ भाजपा तालुका संघटन मंत्री श्री संतोष राक्षे हे देखील उपस्थित होते. Maharashtra Live one साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.